रॉयल मीडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूज मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स सराफ, हडपसर, पुणे. निखिल वागळेंवरील हल्ला खपवून घेतला जाणार नाही. आताच हा प्रकार झाल्याचं मला समजलं. मी तिथल्या पोलीस आयुक्तांशी लगेच बोलणार आहे आणि कडक कारवाई करायला सांगणार आहे. जो कोणी दोषी असेल त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल, असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलंय. पुण्यात निर्भय बनो या सभेचे राष्ट्रसेवा दल येथे आयोजन करण्यात आले होते. निखिल वागळे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केल्यामुळे भाजप कार्यकर्त्यांनी निखिल वागळे यांनी पुण्यात येण्यास विरोध केला होता. तसेच या सभेस परवानगी न देण्याची मागणी करण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर निखिल वागळे यांना विरोध करण्यासाठी सभास्थळाच्या बाहेर सायंकाळपासून भाजप कार्यकर्ते जमा झाले. तसेच घोषणाबाजीही करण्यात आली. त्यानंतर निखिल वागळे यांची गाडी त्या ठिकाणी येताच गाडीची पुढची काच फोडण्यात आली. गाडीवर शाईफेक करण्यात आली. काही कार्यकर्त्यांनी रस्त्यावर आडवे पडून गाडी अडवण्याचा प्रयत्न केला. त्यावर हा प्रकार आत्ताच मला कळला. मी पोलीस आयुक्त यांना कॉल करून कडक कारवाई करण्यात येणार असल्याचं अजित पवार यांनी सांगितलंय.
अशा प्रकारचे मी आत्ताच काय बोललो तुम्ही बघितलेलं आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या घटना कदापि महायुतीचं सरकार खपवून घेणार नाही. कुणालाही कायदा हातामध्ये घेण्याचा अधिकार दिलेला नाही. ही घटना आत्ताच घडलेली आहे, तर मी ताबडतोब सीपीशी त्या ठिकाणी बोलतो आणि जे कोणी तिथं सीसीटीव्ही कॅमेरे आहेत किंवा कोणी ते बघितलेले असतील त्यांच्यावर पुढची कडक कारवाई ही करण्याच्या बद्दलच्या सूचना देतो. हे प्रकार अजिबात आपल्या भागामध्ये घडता कामा नये. मधी पण काही बाबतीत कुणावर शाई टाक, कुठं काय कर, अशा प्रकारच्या घटना घडलेल्या होत्या. ही आपली महाराष्ट्राची परंपरा नाही, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे. ही आपल्याला चव्हाण साहेबांनी जो महाराष्ट्र घडवला किंवा ज्या महाराष्ट्राला सुसंस्कृतपणा दिला तो त्याला या अशा प्रकारच्या घटना काळीमा फासण्याचं काम करतात.
दादा, कालच्या गोळीबार कालच्या गोळीबार प्रकरणावरून लक्ष विचलित करण्यासाठी अशा प्रकारे पत्रकारांवर हल्ला करण्यात येते का?
हे होता कामा नये. असं अजिबात असं कोण करेल? तुम्ही असे काहीतरी प्रश्न विचारता, तुम्हाला तो अधिकार आहे तुम्ही काय प्रश्न विचारावा, पण असं कुणा कुणाच्या असं मनात येईल असं का तुम्ही विचार करता? निगेटिव्ह विचार करायचं सोडून द्या, निगेटिव्ह प्रश्न विचारायचं सोडून द्या, आपण पॉझिटिव्ह राहू ना. आपण सगळे आज देशाचे पंतप्रधान एवढं त्या ठिकाणी रात्रंदिवस काम करतायत, देशाला पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत, सतत चांगली भूमिका मांडण्याचा प्रयत्न करतायत. अशा वेळेस आपण पण त्या सकारात्मक विचार करावा असं माझी विनंती आहे.
दादा, खरं तर पिंपरी चिंचवडमध्ये एक संस्था आहे, शिक्षण संस्था, आणि त्या संस्था चालकानेच आतापर्यंत सात ते आठ मुलींवर लैंगिक अत्याचार केले. ती अत्यंत धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. त्याच्यावर गुन्हे दाखल झाले, अटक केली. आपल्या महिला आयोगाच्या अध्यक्ष अजूनही या घटनेच्या संदर्भात माहिती घेत नाहीत, घटनास्थळी आलेले नाहीत. आ, या सगळ्या संदर्भातली माहिती घेतली.
माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी ह्याची सगळी माहिती घेतलेली आहे आणि त्याच्यावर कडक कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. वाटल्यास मी त्याच्याबद्दलचे लेखी पत्र पण आपल्याला दाखवू शकतो.
दादा, तुमचे जे समर्थक आहेत अ, इंदापूरमध्ये वीर धवल अ, जे आहेत त्यांनी या ठिकाणी मागणी केली आहे की सुनेत्रा वहिनींना बारामतीच्या लोकसभेची या ठिकाणी जागा द्यावी.
तुम्ही मला काही माहिती नसतं, तुम्ही पत्रकार आहे म्हणून तुम्हाला मी रिस्पेक्ट देतो. वीर धवल जगदाळे हे दौंड तालुक्यातले, त्यांचे आई वडील दोघंही माजी आमदार होते आणि इंदापूर तालुक्यात त्याचा त्यांचा काडीचा संबंध नाही, त्याच्यावर ते दौंड तालुक्यातले आहेत. कुणी काय मागणी करावी हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. शेवटी पक्ष त्याच्याबद्दलचा निर्णय, कुणाला उमेदवारी द्यायची ते घेईल.
इंडिया जरांगे जे आहेत ते उपोषणाला पुन्हा बसणार आहेत. अद्यापही तिढा मिटला नसल्याचं.
त्या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी सुरुवातीपासून बारकाईनं लक्ष घातलेलं आहे. त्यांनी मागे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ पण घेऊन दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर सांगितलेलं आहे. पूर्ण यंत्रणा त्यांनी कामाला लावलेली आहे. हे सगळं काम चालू आहे.
दादा,
दादा, आज भरपूर उद्घाटन झाली. शहरात
नुसती उद्घाटन नाही झाली, भूमिपूजन झाली, लोकार्पण झाली आणि उद्घाटन झाले.
शहरात शहरात वारंवार आगीच्या मोठ्या घटना घडतात. अजूनही बर्न हॉस्पिटल झालेलं नाहीये.
आज
काल आळंदीत देखील झालं.
झालं विचारून, आज आपण सकाळी आयुक्तांना घेऊन जवळपास साडेतीनशे कोटी रुपयाच्या वेगवेगळ्या प्रकारचं फायर ब्रिगेडच्या छोटी वाहनं, मधली वाहनं, मोठी वाहनं, सत्तर मीटर पर्यंत, सत्तर मजल्यापर्यंत ते फायर ब्रिगेडच्या शिड्या पोहोचू शकतील अशा प्रकारचे चौदा चौदा कोटी रुपयाची वाहनं, असं सगळं घेण्याचं नियोजन केलेलं आहे. आपल्या इथं पुण्यामध्ये सूर्या हॉस्पिटल हे बर्न असं बर्निंगच्या केसेस आल्या तर तिथं होतं. आपल्याही दवाखान्यामध्ये वेगवेगळे दवाखाने, वाय सी एम असतील, येरगावचा असेल, भोसरीचा असेल, असे वेगवेगळ्या दवाखान्यात वेगवेगळ्या सुविधा आपण देतोय. त्या संदर्भामध्ये सुविधा खास नुसतं बर्न झालेल्यांचं हॉस्पिटल म्हणून नाही, परंतु हॉस्पिटलमध्ये हा वा विभाग हा आपण दिलेला आहे, तो अधिक सक्षम करण्याचं सूचना देण्यात
त्याला जोडून खरं तर एक प्रश्न आहे की आतापर्यंत तीन महिन्यात वेगवेगळ्या घटनांमध्ये चोवीस.
दादा, पिंपरी चिंचवड महापालिका साडेपाचशे कोटीचं कर्ज घेत आहे विकास कामासाठी, घेणं आवश्यक आहे का?
हो का? नेहमी ज्याच्यातनं एखादी गोष्ट आत्ता जर केली आणि ती पाचशे कोटीला झाली, एक महत्वाचा प्रकल्प, आणि पाच वर्षांनी घ्यायचं ठरलं तर तोच प्रकल्प एक हजार कोटीला जातो. किती? एक हजार कोटीला. जर आता आम्ही पण सरकार चालवतो, केंद्र सरकार मोदी साहेब चालवतात, मी अर्थमंत्री म्हणून तुमचा जवळपास सहा सात वर्ष काम करतोय, त्याच्यामुळे आम्ही देखील उद्याच्याला समृद्धी महामार्ग आहे, पंचेचाळीस हजार कोटीचं आपण त्याच्यात पैसे उभे केले, काही कर्ज रूपाने केले, काही आपण वेगवेगळ्या गव्हर्नमेंटच्याच असणाऱ्या संस्थांमधनं घेतले आणि तो समृद्धी मार्ग झाला. तो आत्ता करायचं म्हणलं तर कितीचा झाला असता? एक लाख कोटीचा. तो झाल्यावर त्याच्यातनं रिटर्न सुरू झाले टोलच्या निमित्तानं. आपला पुणे मुंबई एक्सप्रेस हायवे आम्ही दोन हजार साली सुरू केला, त्याच्यातनं त्या त्या रोडची जेवढी किंमत आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं रिटर्न्स आपल्याला रस्ते विकास महामंडळात मिळाले, परंतु आपण त्याच्यातनं दुसरे रस्ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा असे काही कामं असतात की त्याच्यातून आपण ती कामं आत्ता जर करून घेतली तर ती रिझनेबल दरामध्ये होतात. फक्त त्या संस्थेचं काढलेलं कर्ज कुठलाही ताण त्या त्या अर्थसंकल्पावर न येता रिपेमेंटची ताकद असेल तर अशा गोष्टी केंद्र सरकार करत असतं, अनेक राज्य करत असतात. आम्ही देखील महाराष्ट्रामध्ये एकंदरीत केंद्राने ठरवून दिलेलं आहे की तुमचं एकंदरीत उत्पन्न किती आहे, त्या उत्पन्नाच्या किती टक्के तुम्ही कर्ज काढलं पाहिजे आणि आपण त्यांनी घातलेल्या मर्यादेमध्येच आहोत महाराष्ट्र म्हणून. महाराष्ट्राचं उत्पन्न आता महाराष्ट्राचं बजेट सहा लाख कोटीपर्यंत तर जातं. आमचं जीएसटीचं उत्पन्न, आमचं म्हणजे आपल्या सगळ्यांचं दोन लाख कोटीच्या पुढे त्या ठिकाणी जातं जीएसटीचं उत्पन्न. या सगळ्या गोष्टी आहेत. त्याकरता त्यांनी काही विचार केला असेल, कारण आज ते I S officer आहेत आणि त्याच्यातून ह्या सगळ्या गोष्टीचा, आणि त्यांना एकट्याला तो अधिकार नसतो, ते नगर विकास खात्याकडे जातं, त्यांची परवानगी घ्यावी लागते, ते मुख्यमंत्र्यांकडे तो विभाग आहे, तिथं दोन अधिकारी असीम गुप्ता आणि गोविंदराज हे चांगले अधिकारी आहेत. त्या सगळ्याचा विचार नितीन करीर त्यांना हे सगळ्या गोष्टी माहिती आहेत, ते चीफ सेक्रेटरी आहेत. त्याच्यामुळं
पण टीडीआरच्या प्रकरणामध्ये खरं तर खूप वेळ होतोय.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी देवा भालके, पिंपरी चिंचवड. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.